मस्त गरमागरम पनीर हरियाली, ज्यामध्ये आपण अतिशय पौष्टिक भाज्यांचा वापर केलेला आहे, म्हणजेच दुधी आणि सिमला मिरची, त्यामुळे ही भाजी अतिशय पौष्टिक आहे. तर ही भाजी कशी केली त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्रावण महिना चालू आहे, बरेच जण कांदा आणि लसूण खात नाहीत, पण कांदा लसूण न खाता सुद्धा चमचमीत पदार्थ कसे करायचे, तर त्यातलीच आज एक आपण रेसिपी बघणार आहोत. ते म्हणजे पनीरची चमचमीत अशी कांदा लसूण विरहित भाजी बघणार आहोत, म्हणजेच पनीरची हरियाली, म्हणजे पनीर हरियालीची भाजी बघणार आहोत. ती करण्यासाठी आधी साहित्य बघून घेऊया. इथे मी अर्धा बाउल दुधी घेतलेला आहे. वरचं साल काढून घेऊन मधला पांढरा जो पोर्शन आहे तो काढून घेऊन मी अशा फोडी करून घेतलेल्या आहेत मध्यम आकाराच्या. त्यानंतर एक सिमला मिरची घेतलेली आहे. इथे आपल्याला कांद्याचा वापर करायचा नाहीये म्हणून इथे मी सिमला मिरचीचा वापर करत आहे. त्यानंतर आपल्याला पनीर लागणार आहे. पनीरचे असे मी क्यूब्समध्ये कट करून घेतलेले आहे. त्यानंतर खडा मसाला लागणार आहे. त्याच्यामध्ये एक तमालपत्र छोटंसं, 2-3 दालचिनीचे तुकडे, 2-4 लवंगा आणि 4-5 मिरे लागणार आहेत. हा आपला खडे मसाला लागणार आहे. त्यानंतर काजू आणि बदाम लागणार आहेत. त्यानंतर कसुरी मेथी लागणार आहे. एक मोठा चमचा दही लागणार आहे. आलं लागणार आहे. मिरची कट करून घेतलेली आहे बारीक. त्यानंतर अख्खी बडीशेप लागणार आहे, चाट मसाला लागणार आहे आणि जिऱ्याची पूड लागणार आहे. आता इथे मी एक कुकर गरम व्हायला ठेवत आहे आणि त्यामध्ये एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. एक मोठा चमचा तेल घालायचं आहे. तेल छान गरम होऊन द्यायचं. ही अतिशय सोपी पद्धत आहे पनीर हरियाली करण्याची, कोणीही करू शकेल. आता तेल छान गरम झालं ना की त्यामध्ये हा आपण कट केलेला दुधी घालून घ्यायचा आहे. एक 2 मिनिटं परतवून घ्यायचं आहे. त्यामध्येच सिमला मिरची घालायची आहे, तीही थोडीशी परतून घ्यायची आहे. खूप परतवण्याची गरज नाहीये, थोडीशीच परतून घ्यायची आहे.
2 मिनिटं साधारण इथे मी दुधी आणि सिमला मिरची परतून घेतलेली आहे. आता यामध्येच आपल्याला काजू आणि बदाम घालायचे आहेत. मी अख्खे काजू आणि बदामच घेतलेले आहेत.
काजू बदाम घातल्यामुळे या भाजीचा रंग पूर्णपणे हिरवा येत नाही.
आणि ते 2 मिनिटं परतून झालं ना की इथे मी एक सुती रुमाल घेतलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता त्यामध्ये हा खडा मसाला घालून घ्यायचा आहे आणि ह्याची एक पोटली तयार करून घ्यायची आहे. तुमच्याकडे इथे जाळी जरी असेल ना तरी चालू शकतं. मी असंच करतेय. आपल्याला खडे मसाले त्याच्यामध्ये पूर्णपणे घालायची गरज नाहीये, ह्याचा फक्त फ्लेवर उतरणंच गरजेचं आहे. अशा पद्धतीने एक पोटली तयार करून घेतलेली आहे मी, बघू शकाल इथे तुम्ही. आता यामध्ये आपल्याला हिरवी मिरची आणि आलं घालून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचे. इथे मी लाल तिखटाचा वापर नाही करत आहे म्हणून मी हिरवी मिरची घातलेली आहे तिखटपणा येण्यासाठी. त्यानंतर आता यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे एवढं. आणि आता काय करायचं ना, ह्याच्या मधोमध एक छोटीशी वाटी ठेवून घ्यायची आहे आपल्याला. तुमच्याकडे एखादं भांडं जरी असेल तरी चालू शकतं, अशी ठेवून घ्यायची आहे. आणि ह्यावरतीच आपल्याला एक डब्बा ठेवायचा आहे. आता ह्याच्यावरती जो डबा ठेवलाय ना, तर ह्याच्यामध्येच आपल्याला पनीर घालून घ्यायचं आहे, आपण जे क्यूब्समध्ये कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर ह्या पनीरवर आपल्याला 1 चमचा जिरेपूड घालायची आहे. त्यानंतर थोडासा चाट मसाला घालायचा आहे, थोडीशी बडीशेप घालून घ्यायची आहे, थोडीशी कसुरी मेथी घालायची आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. तुम्ही इथे काळं मीठ जरी वापरलं ना तरी चव खूप छान येते. आणि साधारण 1 चमचा दही घालायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्या पनीरला सगळं दही कोट झालं पाहिजे.
अशा पद्धतीने पनीर तुटून नाही द्यायचंय आपल्याला. आता हे सगळं आपण कोट करून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला एक झाकण ठेवून घ्यायचंय अशा पद्धतीने. बघू शकाल तुम्ही इथे एक हे साईडला करून घेऊयात आणि ही पोटली ह्याच्यामध्ये ऍड करून घेऊयात साधारण अशा पद्धतीने, जेणेकरून आपल्या खड्या मसाल्यांचा फ्लेवर संपूर्णपणे ग्रेव्हीमध्ये उतरला पाहिजे. आणि झाकण लावून 4 शिट्ट्या काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने साधारण 4 शिट्ट्या मी कुकरच्या काढून घेतलेल्या आहेत आणि वाफही प्रेशर पूर्णपणे रिलीज झालेला आहे. आता बघूयात चेक करून. वा, जबरदस्त. तर अशा पद्धतीने बघू शकाल इथे तुम्ही आपलं पनीर पण मस्त शिजलं गेलं छानपैकी. वा, क्या बात आहे. आणि आपली भाजी देखील मस्त शिजली गेलेली आहे. आता ही पोटली आहे ना, गरम आहे थोडी, काढून घेऊयात बाहेर. ह्याच्यातला जो ज्यूस आहे ना तो पिळून घेऊयात. तर अशा पद्धतीने संपूर्ण भाजी मी शिजवून घेतलेली आहे आणि पोटलीमधलं जेवढं पाणी होतं ना तेवढं व्यवस्थित पिळून घेतलेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही. आता हे मिश्रण जे आहे ना, हे भाजी शिजवलेली आपण संपूर्णपणे गार करून घेऊयात. तर ही भाजी संपूर्णपणे आता मी मिक्सरच्या एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि ही गार झाल्यानंतर आपण हे मिक्सरला फिरवून घेऊयात. तर अशा पद्धतीने मी संपूर्णपणे ती भाजी गार करून घेऊन मिक्सरला छानपैकी फिरवून घेतलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही, किती क्रीमी झालेली आहे, किती सुंदर कलर आलेला आहे. आता इथे एक कढई गरम व्हायला ठेवलेली आहे मी. आता त्यामध्ये 1 चमचा तेल घालून घेऊयात आणि ही भाजी त्यामध्ये ऍड करून घेऊयात. तेल गरम झालं की तुम्ही तेलाच्या ऐवजी ना बटरचा जरी वापर केलात ना तरी काहीच हरकत नाही. बटरची पण खूप टेस्ट छान लागते, खूप छान चव लागते. आणि ही भाजी यामध्ये काढून घेऊयात. झाकणाला लागलेलं पण काढून घेऊयात. आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी थोडंसं या मिक्सरच्या भांड्यालाच पाणी घालून आपण ह्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. वा, क्या बात आहे, सुंदर कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही.
जबरदस्त, वाया नाही गेलं पाहिजे काहीच. क्या बात. आणि ही भाजी अतिशय पौष्टिक देखील आहे, कारण आपण ह्यात दुधीचा वापर केलेला आहे. लहान मुलांना देण्यासाठी सुद्धा ही भाजी अतिशय पौष्टिक आहे. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपण मिरची टाकलेली आहे, त्याच्यामुळे बाकी काही तिखट टाकण्याची काहीच गरज नाहीये. एक 2 ते 4 मिनिटे ही भाजी छान आपण उकळवून घेऊयात. साधारण इथे 3 ते 4 मिनिटं मध्यम आचेवरती ही भाजी मी छान उकळवून घेतलेली आहे. बघू शकाल तुम्ही, छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, मिक्स करून घ्यायचे. आणि आपण जे हे पनीर शिजवून घेतले होते ना, ते घालायचे आहे. जबरदस्त, क्या बात है. मीठ बेतानेच घालायचं आहे, कारण पनीरच्या वेळेस शिजताना आपण मीठ ऑलरेडी घातलेलं आहे त्यामुळे. आणि साधारण अजून एक 2 ते 4 मिनिटे अजून हाय हीटवर आपण शिजवून घेऊया. इथे 5 मिनिटे ही भाजी मी छान शिजवून घेतलेली आहे पनीर घातल्यानंतर. सगळ्यात शेवटी थोडीशी साखर घालून घेऊयात. जर तुम्हाला जास्ती तिखट पाहिजे असेल ना भाजी, तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवलं तरी काहीच हरकत नाही. आमच्याकडे खूप तिखट नाही आवडत, त्याच्यामुळे मी कमीच मिरची घातलेली आहे. आणि मिक्स करून घेतल्यानंतर आता गॅस बंद करून घेऊयात आणि ही भाजी सर्व करून घेऊयात.
काजू आणि बदामामुळे ही भाजी खूप हिरवीगार नाही होत.
वा, जबरदस्त, का सुंदर सुवास येतो या भाजीचा, क्या बात है, जबरदस्त, वा क्या बात है. ही भाजी कशासोबत खाणार? पोळीसोबत खाऊ शकता, त्याच्यानंतर भातासोबत तर ही भाजी अफलातून लागते. आणि जर तुम्हाला तिखट अजून हवं असेल तर तुम्ही मिरच्यांचं प्रमाण वाढवू शकता, काहीच हरकत नाही. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आणि आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितली त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. तर अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी पूर्वाज रेसिपी मराठीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.